जीवनात आणि जेवणात ठेचा खाल्ल्याशिवाय मजा नाही. किती सुंदर वाक्य नाही? पण हेच वाक्य सध्या चर्चेत आलंय कारण वैभव खेडेकर यांनी असं स्टेटस ठेवलंय. मागच्या 2 ते 3 वर्षापासून आपल्याकडे कोणता नेता कधी कोणत्या पक्षात जाईल हे सांगता येत नाही. मात्र आता तुम्ही एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाताना तुमच्या नेतृत्वाकडे नक्की लक्ष ठेवा. मी असं म्हणतोय त्याचं कारण आहे काही दिवसांपूर्वी मनसेमधून निलंबित करण्यात आलेले Konkan चे नेते वैभव खेडेकर यांचा रखडलेला भाजपमधला प्रवेश हे आहे. मनसेतून निलंबित झाल्यानंतर नितेश राणेंच्या नेतृत्वात खेडेकर भाजपमध्ये प्रवेश करणार होते. 2 वेळा हा प्रवेशाचा मुहूर्त ठरला. शेकडो गाड्या घेऊन खेडेकर Mumbai ला पोहोचले, पण दोन्ही वेळेस कोणत्या ना कोणत्या कारणामुळे हा प्रवेश रद्द झाला. हा प्रवेश रद्द होण्यामागचे कारण मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातले असलेले संबंध आहे असंही बोललं जात आहे. पण नेमकं काय कारण आहे, कोण आहेत वैभव खेडेकर यांच्याबद्दल आपण जरा सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात cut to cut. खरं तर एखादा नेता शेकडो कार्यकर्ते घेऊन प्रवेशासाठी Mumbai ला जातो. गळ्यामध्ये भाजपचे रुमाल घालून कार्यकर्ते प्रवेशासाठी सज्ज असतात, पण अचानक तो प्रवेश रद्द केला जातो. का रद्द होतो याबद्दल चर्चा सुरू होते. मग भाजप, मनसे, फडणवीस, Raj Thackeray सगळ्यांच्याच नावाची चर्चा सुरू होते. थांबा, थोडं सविस्तर सांगतो. आता यांच्याबद्दल बोलतोय कारण वैभव खेडेकर यांनी नुकतंच एक स्टेटस टाकलंय ज्यात ते म्हटलेत की जीवनात आणि जेवणात ठेचा खाल्ल्याशिवाय मजा नाही. वैभव खेडेकरांना कदाचित ज्या सध्या ठेचा लागताय त्याची ते आठवण करून द्यायचे प्रयत्न करताय. मात्र दुसरा कुठलाही पर्याय समोर नसल्यामुळे त्यात मजा आहे असं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड सुद्धा त्यांच्या स्टेटसमधून पाहायला मिळतोय. आपलं पुढे भाजपमध्ये काय होईल असा प्रश्न त्यांना पडतोय. याचसाठी कदाचित खेडेकर हा संदेश देत आहेत की अशा प्रकारचा अनुभव सुद्धा आपल्याला कधी कधी फायद्याचा ठरू शकतो. जेवणामधला ठेचा आणि जीवनामधल्या ठेचा एकत्रित करून खेडेकर त्यात मजा आहे असंही सांगतायत. खरं तर याची सुरुवात होते मनसेच्या कोकणातल्या शिलेदारापासून. वैभव खेडेकर हे मनसेचे माजी नगराध्यक्ष होते. मी माजी म्हणतोय कारण महिन्याभरापूर्वी त्यांना मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी नियमांचे उल्लंघन केले आणि पक्षाविरोधी कार्य केल्यामुळे तुम्हाला बडतर्फ करत आहोत अशी बातमी पत्राद्वारे कळवली. बरे, हे करण्यामागे कारण काय होतं? वैभव खेडेकर हे कोकणातल्या मनसेचा चेहरा मानले जातात, पण काही दिवसांपासून ते पक्षावर नाराज होते आणि त्याच काळात त्यांनी भाजपच्या काही नेत्यांची भेट घेतली म्हणून पक्षाने अशी कारवाई केली. ही गोष्ट ज्यावेळेस वैभव खेडेकर यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी स्वतःचं दुःख व्यक्त करत मत मांडलं. ते म्हणाले की सोशल मीडियाच्या माध्यमातून मला ही बातमी समजली. बडतर्फीचे पत्र वाचून फार दुःख झालं. हे पत्र म्हणजे माझ्या निष्ठेचं सर्टिफिकेट आहे. अनेक आंदोलनं केली, पक्षासाठी जेलमध्येही गेलो, प्रत्येक कार्यक्रमात माझा सहभाग होता. कोकणात पक्षाची बीजे मी रुजवली. खेड नगर परिषद माझ्या नेतृत्वात 15 वर्षे मनसेकडे होती. मी पहिल्यांदा थेट नगराध्यक्ष झालो. कोकणात जे प्रसंग ओढावले त्यावेळी लोकांमध्ये पक्ष म्हणून मीच उभा होतो. कोरोनामध्येही काम केलं, पक्ष वाढवण्यासाठी मेहनत घेतली, त्याचं फळ मला असं मिळालं, असं मत व्यक्त करत त्यांनी पक्षावरची स्वतःची नाराजगी व्यक्त केली. बरं, यानंतर त्यांच्यावर झालेल्या आरोपांचं स्पष्टीकरण देण्यासाठी ते Raj Thackeray यांची भेट घेऊ इच्छित होते, पण त्यांना भेटू दिलं गेलं नाही. यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, मी भाजपच्या काही लोकांना भेटलो होतो. त्यांना भेटलो म्हणजे मी पक्षांतर करणार का? केवळ या संशयावरनं माझ्यावर कारवाई झाली.
पण मी पक्षप्रवेश करणार नव्हतो. कार्यकर्त्यांना तडीपारीची होणारी कारवाई थांबवावी म्हणून मी नितेश राणे यांना भेटलो होतो. विकास होणं महत्त्वाचं आहे असं मला वाटतं, म्हणून मी सत्ताधीशांची भेट घ्यायचो, त्यामुळेच माझ्यावर कारवाई झाली. पण माझ्यावर संशय घेतला गेला याबद्दल मी राज ठाकरेंची भेट घेण्याचाही प्रयत्न केला, पण मला अजूनही त्यांची भेट घेता आलेली नाही. संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांच्यामार्फत मी भेटीचे अनेक प्रयत्न केले, पण मला भेटता आलं नाही, हे माझं दुर्दैव आहे. सोबतच झालेली घटना नाकारता येणार नाही, जे घडलं ते स्वीकारून मी पुढे जाईल असं म्हणत त्यांनी योग्य वेळेची वाट पाहण्याचा निर्णय घेतला. पण यानंतर काय झालं तर वैभव खेडेकर यांच्या म्हणण्याप्रमाणे नितेश राणे यांनी त्यांना फोन केला होता. त्या फोन कॉल नंतर सगळ्यांमध्ये चर्चा पसरली की कदाचित वैभव खेडेकर हे भाजपमध्ये प्रवेश करतील आणि तसंच काहीसं घडलं. या गणेशोत्सवाच्या काळात वैभव खेडेकर यांनी मंत्री नितेश राणे यांची भेट घेऊन भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. यानंतर काय झालं तर 4 सप्टेंबरला त्यांचा पक्षप्रवेश होईल अशी बातमी बाहेर आली. त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह तयारी करायला सुरुवात केली, पण त्याच दरम्यान Mumbai मध्ये मराठा आंदोलनामुळे पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आलाय असं सांगून ते थांबवलं गेलं. त्याचवेळी नितेश राणे यांचीही तब्येत बिघडली होती असंही त्यांना कारण देण्यात आलं. त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त कधी निघतो याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले. तसंच पुन्हा 23 सप्टेंबरलाही हेच घडलं आणि यावेळेस ते Mumbai तही पोहोचले, पण भाजप कार्यालयातून प्रेस नोट काढलाच गेला नव्हता. त्यावेळी वैभव खेडेकर हे थेट रवींद्र चव्हाण यांच्या रायगड बंगल्यावर गेले आणि तिथेही त्यांना फक्त कर्मचारी पाहायला मिळाले, ना कुठला मोठा नेता ना स्वतः रवींद्र चव्हाण. तसंच वैभव खेडेकर यांना आश्वासन देणारे नितेश राणे हे सुद्धा कामानिमित्त दिल्लीला निघून गेले. यामुळे वैभव खेडेकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संताप वाढला. प्रवेशाची जय्यत तयारी करूनही Mumbai त येऊन सुद्धा पक्षप्रवेश होत नसेल तर नेमकं काय समस्या आहे? तर यानंतर चर्चा सुरू झाली की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी फडणवीस यांना वैभव खेडेकर यांना पक्षात घेऊ नका असं सांगितलं. म्हणजेच भाजप आणि राज ठाकरे यांच्यातले संबंध बिघडू नये म्हणून भाजप वैभव खेडेकर यांना पक्षात प्रवेश देत नाहीये असं सगळ्यांना वाटू लागलं. बरं, हे सगळं प्रकरण जसं बाहेर पडलं तसंच उदय सामंत यांची प्रतिक्रिया आली. त्यांनी निशाणा साधत वैभव खेडेकर यांना शिवसेनेत थेट प्रवेश देण्याची ऑफर दिली. त्यामुळे आता खेडेकर यांची एकनाथ शिंदे गटाकडे वळण्याची चर्चा सुरू आहे. उदय सामंत यांनी प्रतिक्रिया देत असं म्हटलंय की वैभव खेडेकर यांचा भाजप प्रवेश 3 वेळा रखडला, पण तरी देखील त्यांनी मला फोन केला नाही. खेडेकर हे समाजात जाऊन काम करणारे नेते आहेत आणि माझे जवळचे मित्र आहेत, पण अशा पद्धतीने 3-3 वेळा त्यांचा पक्षप्रवेश होत नाही, त्यामुळे एखादा कार्यकर्त्याचं खच्चीकरण होऊ शकतं. असं खच्चीकरण खेडेकर यांचं होऊ नये अशी आमची भावना आहे. माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही, त्यांच्याशी बोलणं झालं, गाठभेट झाली तर मी 3 वेळा पक्षप्रवेश रद्द होणार नाही याची त्यांना हमी देतो, अशी प्रतिक्रिया देत त्यांनी थेट खेडेकरांना ऑफर दिली आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. बरं, आता वैभव खेडेकर कोण आहे हे आपण जरा जाणून घेऊयात. वैभव खेडेकर हे कोकणातले राजकीय चेहरे आहेत. खेड Ratnagiri भागाशी त्यांचा फार जुनं नातं आहे. त्यांचा जन्म खेड Ratnagiri परिसरातच झाला. शिक्षणानंतर ते लवकरच समाजकारण आणि राजकीय चळवळीमध्ये वळले. घरात राजकारणाची परंपरा नसली तरी समाजासाठी काहीतरी करण्याची ओढ त्यांना राजकारणात घेऊन आली.
मनसेकडून स्थानिक नगरपालिकेत ते सक्रिय झाले आणि नगराध्यक्ष पदही मिळवलं. त्यांच्या कार्यकाळात रस्ते, पूल, पाणीपुरवठा यासारखे मूलभूत सुविधांवर त्यांनी जास्त लक्ष दिलं. गावागावातले उत्सव, सामाजिक कार्य, शैक्षणिक उपक्रम यामध्ये ते नेहमी पुढे राहिले. त्यामुळेच त्यांची लोकप्रियता स्थानिक स्तरावर झपाट्याने वाढली. राजकारणात प्रवेश करताना त्यांनी मनसेतून सुरुवात केली. Konkan विभागात मनसेचं काम उभं करण्यासाठी त्यांनी मोठं योगदान दिलं. पण गेल्या काही वर्षात त्यांच्यावर काही वाद आणि गुन्हेगारी प्रकरणांची नोंद झाली. 2019च्या एका घटनेत त्यांना अटक झाल्याचं समोर आलं. तसंच निधीच्या गैरवापराबाबत आणि काही लकी ड्रॉ प्रकरणात त्यांच्यावर चौकशीही सुरू झाली. या प्रकरणांमुळे त्यांची राजकीय वाटचाल थोडी गुंतागुंतीची झाली आणि सध्या त्यांच्या भविष्याबाबत मोठी चर्चा सुरू आहे. एकीकडे त्यांचा पक्षप्रवेश तर दुसरीकडे त्यांच्यावरचे जुने खटले. अशा स्थितीत वैभव खेडेकर यांचं राजकारण ढासळतंय की त्याला नवी दिशा भेटते हे जनतेला कळत नाहीये. वैभव खेडेकर यांचं नाव अजूनही स्थानिक पातळीवर प्रभावी आहे आणि कोणत्याही पक्षात गेले तरी काम करणारा नेता आहे म्हणून लोक त्याला निवडून देतील अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आहे. बरं, आता उदय सामंत यांनी वैभव खेडेकर यांना ऑफर जरी दिली असली तरी वैभव खेडेकर यांची भाजपमध्ये प्रवेश करण्याची भूमिका थेट आहे. मग आता तुम्हाला काय वाटतं की 3 वेळा प्रवेश नाकारला तरी वैभव खेडेकर यांना भाजपमध्ये प्रवेश मिळेल का, की ते पक्षाबाहेर राहूनच काम करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.